नांदगाव तालुक्यातील मौजे ढेकू येथील शेतकरी नयना प्रकाश महाजन यांच्या मालकीची जमीन गट क्रमांक एकशे नऊ मधील बेकायदेशीर मालक दाखवून मच्छिंद्र पाटील, बाळू पाटील यांच्या नावाने पीक पाणी लावण्यात आली आहे. ही बाब नयना प्रकाश महाजन यांच्या लक्षात येताच त्यांनी नांदगाव तहसील कार्यालय गाठले. यावेळी प्रकाश महाजन यांनी उपोषणास प्रारंभ केला, मात्र नांदगाव तहसीलदार महोदयांनी त्याची दखलही घेतली नाही. मागील दरवाजाने महोदय निघूनही गेले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सेक्रेटरींना चुकीची माहिती दिल्याने प्रकाश महाजन यांचा यावेळी राग अनावर झाला. त्यांनी जोपर्यंत तहसीलदार समक्ष येऊन केलेले खोटे पंचनामे रद्द करत नाही तोपर्यंत नांदगाव तहसील कार्यालय इथून हलणार नाही आणि उपोषण सोडणार नाही ही ठाम भूमिका घेतल्याने नांदगाव महसूल प्रशासनाची दमछाक झाली. यावेळी धावपळ उडाली. यावेळी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. यावेळी नायब तहसीलदार तलाठी, उपपोलीस निरीक्षक मनोज वाघमारे, गोपनीय दत्ता सोनवणे, संभाजीनगर जिल्हा प्रमुख दिलीप बनकर, ग्रामीण वैभव मिटकरी, उपजिल्हा अध्यक्ष नाना आहेर, माजी नगरसेवक सोनवाला, तालुका सरचिटणीस सचिन बाविस्कर, चांदवड जिल्हा उपाध्यक्ष नाना विस्पुते, तालुका प्रमुख सुनील कोल्हे, मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जनजागर मराठीसाठी महेश पेवाल, नांदगाव.